Hello guys, welcome to Nikzzy Food. आज आपण बनवणार आहोत रवा आणि गहूच्या आट्याचा चिला. सो यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी रवा, गरजेनुसार गहूचं पीठ आणि आपण यामध्ये टाकणार आहोत अनियन, कॅरेट, लिंबू, हे आहे टोमॅटो आणि कॅप्सिकम. आता आपण या सगळ्या ज्या भाज्या आहेत त्याला बारीक बारीक चॉप करून घ्यायचे आपल्याला. सो सगळ्या भाज्या अशा चांगल्या प्रकारे चॉप करायच्या आहेत. आता हा गहूचा आटा आहे, याच्यामध्ये आपल्याला एक वाटी जो आहे तो रवा मिक्स करायचा आहे. रवा जो आहे तो चांगल्या प्रकारे असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे, त्याच्यामध्ये आपण एक छोटा चमच आहे ते मिरची पावडर टाकणार आहोत. आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही धनिया पावडरही टाकू शकता. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत थोडीशी हळदी, त्याच्यामध्ये कलर छानसा यावा म्हणून थोडीशी हळदी आणि चांगला आंबूसची टेस्ट यावी म्हणून त्याच्यामध्ये आपण थोडंसं लिंबू टाक. आणि आता याला जे आहे चांगल्या प्रकारे असं भिजवून घ्यायचे. एकदम पाणी टाकून त्याला ठेवायचं नाहीये, थोडं थोडं पाणी टाकून त्याला असं चांगल्या प्रकारे हे आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे आहे ते आपण सगळ्या भाज्या ज्या आहेत ते चांगल्या प्रकारे चॉप करून घेतलेल्या आहेत. तर या सगळ्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये टाकून चांगल्या प्रकारे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या आपण या चांगल्या प्रकारे घोलमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता हे जे आहे आपण चांगल्या प्रकारे आणि आता शेवटी याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चिली फ्लेक्स. तर याला आपण अर्धा तास आहे ते चांगल्या प्रकारे झाकून ठेवायचं आहे. हो, हे पीठ आता आपला चिला बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे.
हे आता असं चांगल्या प्रकारे गोल कर करून घेतलेलं आहे. हे आपल्या हिशोबाने तुम्हाला जर मोठा हवा असेल तर पूर्ण तेही बनवू शकता. आता याला आपण तीन ते चार मिनिट असं झाकून ठेवायचे, कारण याच्यामध्ये रवा असल्यामुळे याला जो आहे ते शिजायला वेळ लागतो. आता तीन मिनिट झालेलं आहे, आता खोलून बघूया. हे असं चांगल्या प्रकारे होतं तेव्हा असं थोडंसं वर तुम्ही तेल लावू शकता.